नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण unseen passage कसा सॉल्व करायचा आणि unseen passage solve करत असताना कुठल्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजेत आणि या अनसीन पॅसेजमध्ये आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे मार्क्स कशा प्रकारे मिळवता येतील हे आपण पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Unseen passage म्हणजे काय, तर आपल्या टेक्स्टबुकच्या बाहेरचा पॅसेज. तर हा पॅसेज कसा सॉल्व करायचा ते आपण आता इथं पाहूयात. मित्रांनो, एक्झाममध्ये जेव्हा आपल्याला unseen passage दिलेला असेल तर सुरुवातीला आपण दोन वेळेस त्याची रीडिंग करून घ्यायची आहे. म्हणजेच दोन वेळेस रीडिंग केल्यानंतर तो पॅसेज जो आहे कशाशी संबंधित आहे, त्या पॅसेजची महत्त्वाची थीम काय आहे, हे सर्व गोष्टी ज्या आहेत ते आपल्या लक्षात येणार आहेत. जेणेकरून मग जेव्हा आपण क्वेश्चन बघू तेव्हा त्याचे आन्सर जे आहे ते आपल्याला लवकर मिळवता येतील. चला तर आता या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे. हा एक unseen passage आहे बोर्डाच्या एक्झाममध्ये आलेला. तर याचे आन्सर आता आपण पाहूयात. सुरुवातीला आपण जो पॅसेज आहे तो काळजीपूर्वक वाचूया आणि त्यातील जे डिफिकल्ट वर्ड आहे ते सुद्धा समजून घेऊयात. Read the extract and complete the activities given below. Have you ever wondered why soldiers are always clad in green? आपण याचा कधी विचार केलेला आहे का की जे सैनिक आहेत त्यांच्या कपड्यांचा रंग नेहमी हिरवा का असतो? This is to enable them to camouflage themselves during war time. Camouflage याचा अर्थ आहे फसवण्याची युक्ती किंवा फसवण्यासाठी केलेली उपाययोजना. This is to enable them, हे त्यांच्यासाठी त्यांना एनेबल करते. कशासाठी? To camouflage themselves during war time, म्हणजे वॉर टाईम अर्थात युद्धाच्या वेळी दुसऱ्यांना फसवण्यासाठी अशा प्रकारचा रंग जो आहे तो रंग त्या कपड्यांचा असतो. हायडिंग इन the jungles म्हणजे जंगलामध्ये लपत असताना their green attire blends into the surrounding trees and shrubs. जंगलामध्ये लपत असताना त्यांचा जे हिरव्या रंगाचं अटायर आहे म्हणजे त्यांचा जो युनिफॉर्म आहे तो हा तो युनिफॉर्म जो आहे त्याचा रंग जो आहे हिरवा, तर हा सराउंडिंग म्हणजे जो परिसर आहे, झाडे असतील, झुडपे असतील, यांचा रंगसुद्धा हिरवा असतो, त्यामुळे त्यांच्यासोबत तो ब्लेंड होतो, मिक्स होतो. Making it difficult for the enemies to spot them. आणि यामुळे काय होते बघा की जे एनिमीज आहे, शत्रू जे आहेत त्यांना सैनिक शोधणे जे आहे, सोल्जर शोधणे जे आहे ते कठीण होते.
Long before man made use of camouflaging, insects have already adopted the tactic of disguise to escape from the clutches of their predators. बघा काय म्हटलेलं आहे, long before manmade use of camouflaging, की जेव्हा हे अशा प्रकारे फसवण्याची जी युक्ती आहे जेव्हा माणसाने निर्माण केलेली नव्हती त्याआधी इन्सेक्ट्स म्हणजे जे इन्सेक्ट्स आहेत, कीटक जे आहेत, have already adopted the tactic of disguise, की त्यांनी ही जी टेक्निक आहे, ही कौशल्य जे आहे, युक्ती जी आहे वेषांतराची, डिस्गाईज म्हणजे वेषांतर, वेषांतराची जी युक्ती आहे तर ती त्यांनी आत्मसात केलेली होती. To escape from the clutches of their predators. आणि यामुळे काय व्हायचं की त्यांचे जे शिकारी जे आहे ते शिकाऱ्यांपासून त्यांचं संरक्षण व्हायचं किंवा शिकाऱ्यांच्या पकडमधून ते सुटायचे. By having body colour close to those of the rocks, यामध्ये त्यांच्या बॉडीचा जो रंग आहे तो रंग खडकांच्या रंगासारखा असल्यामुळे अँड ड्राईड लीव्ज आणि वाळलेले जे काही पानं आहेत त्यांच्यासारखा असल्यामुळे they can escape from being pursued by the predators. आणि यामुळे काय व्हायचं की जे शिकारी जे आहे त्यांचा पाठलाग करायचे नाही, म्हणजे त्यापासून त्यांचा बचाव व्हायचा. Butterflies and moths have developed a variety of camouflage strategies since they are quite defenseless and their predators are abundant. या ठिकाणी आता जे बटरफ्लाईज आहे, बटरफ्लाईज आणि मॉथ्स हे जे दोन कीटक आहेत, have develop a variety of camouflage, यांनी काय केलं आहे की एक वेषांतराची किंवा फसवण्याची युक्ती जी आहे ती डेव्हलप केली. Strategies since they are quite defenceless and their predators are abundant. कारण बटरफ्लाय आणि मॉथ्स जे आहे यांचे जे शत्रू जे आहेत, शिकारी जे आहेत ते खूप आहे आणि त्यांच्या आणि त्यांच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी मग त्यांनी एक टेक्निक जी आहे ते टेक्निक डेव्हलप केली. Possessing wings which resemble dried leaves helps certain butterflies and moths to hide among heaps of dried leaves when predators are around. बघा आता यावेळेस काय होते की जे बटरफ्लाय आहेत किंवा मॉथ्स आहेत तर यांचा पंखांचा जो रंग आहे तो रिसेंबल असतो कशासोबत, ड्राईड लीव्ससोबत, म्हणजे जे काही वाळलेली पाने जी आहेत त्यांच्या रंगाशी मिळता जुळता यांच्या पंखांचा रंग असतो. आणि यामुळे काय होते की त्यांना हेल्प होते. कशाची हेल्प होते तर जे प्रिडेटर जे आहेत अर्थात जे शिकारी जे आहेत जेव्हा ते यांच्या आज आजूबाजूला असतात आणि आजूबाजूला असून वाळलेल्या पानांसारखा त्यांचा रंग असल्यामुळे त्या पानांच्या हिप्समध्ये म्हणजे ढिगामध्ये हे सुद्धा बटरफ्लाय आणि मॉस जे आहेत हे लपून बसतात आणि जे प्रिडेटर जे आहेत त्यांना ते शोधता येत नाहीत.
Fortunately, not all insects choose the art of disguise to escape from their predators. सुदैवाने not all insects, बरेचसे जे काही इन्सेक्ट्स आहे, choose the art of disguise, की बरेचसे जे इन्सेक्ट्स आहेत त्यांनी जे वेषांतराची जी काही कला आहे ती शिकलेली नाही. To escape from their predators, आणि त्यामुळे जे शत्रू आहे त्यांच्यापासून त्याचं संरक्षण होऊ शकत नाही. अदरवाईज, नाहीतर काय झालं असतं, the world would be so dull and colourless, आणि यामुळे जे जग आहे ते संपूर्ण जग हे डल आणि कलरलेस झालेलं असतं. There are insects which assimilate the bright body colours of bees and wasps to escape from being pursued by their predators. मग आता या ठिकाणी बघा, there are insects, असे काही कीटक आहे, which ॲसिमिलेट, ॲसिमिलेटचा अर्थ आहे आत्मसात करणे. त्यांनी काय आत्मसात केलं? The bright body colours, त्यांचा बॉडीचा कलर जो आहे तो ब्राईट आहे. Bright body colours of bees and wasps, की यामध्ये मग जे बीज आहेत, मधमाशा जे आहेत आणि वास्प्स यांचा, गांधील माशी जे आपण त्याला म्हणतो वास्प, तर यांचा समावेश होतो की यांच्या जो कलर जो आहे तो बॉडी जी आहे ती ब्राईट असते. To escape from being pursued by their predators, आणि यामुळे काय होते की त्यांचे जे काही शिकारी आहेत ते शिकारी शिकाऱ्यांच्या पाठलागापासून ते स्वतःचा बचाव करू शकतात. लाँग अगो म्हणजे खूप पूर्वी, birds had already learned to avoid brilliantly coloured wasps and bees in fear of their painful stings. की फार पूर्वी काय जे पक्षी असायचे, पक्ष्यांनी शिकले होते, काय शिकले होते ते? टू अवॉइड, टाळणे. काय टाळणे? कलर्ड वास्प, जे काही रंगीत या ठिकाणी मधमाशा असतील, गांधीलमाशा असतील, त्यांचा जो पेन पेनफुल स्टिंग आहे, त्यांचा पेनफुल स्टिंगपासून म्हणजे त्याला घाबरून हे जे पक्षी आहेत त्यांच्यावर अटॅक करणे टाळायचे. Hence over millions of years, आणि त्यामुळे लाखो वर्षापासून मेनी हार्मलेस इन्सेक्ट, जे काही हार्मलेस इन्सेक्ट्स आहेत म्हणजे ज्यांच्यापासून कुठल्याही प्रकारची इजा होत नाही अशा प्रकारचे कीटक आहे, हॅव ॲसिमिलेटेड, त्यांनी काय आत्मसात केलेलं आहे, the bees and wasp by imitating their bright body colours and shapes, की यांनी इमिटेश इमिटेशन केलं म्हणजे कॉपी केली किंवा त्याला आपण म्हणतो की एखाद्याचं अनुकरण केलं. The bees and wasp by imitating their bright body colours and shapes, की यामध्ये बॉडीचे कलर आहे ब्राईट कलर, त्याचं इमिटेशन केलं, त्यानंतर शेप्सचं इमिटेशन केलं. इन this way, आणि अशा प्रकारे they appear dangerous and hence ward them off, आणि यामुळे मग हे जे काही बीज आहेत आणि वास्प जे आहेत ते डेंजरस दिसायला लागतात आणि त्यामुळे मग ते आपले जे प्रेडेटर जे आहे, शिकारी जे आहेत त्यांच्यापासून त्यांचा बचाव झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे ते आपल्या शिकाऱ्यांना प्रतिबंधित करतात. वॉर्ड ऑफचा अर्थ आहे प्रतिबंधित करणे.
The bee fly not only appears like the bumblebee in terms of body color. या ठिकाणी आता जे बी फ्लाय आहे, not only appears, ती म्हणजे दिसत नाही कशासारखे, लाईक the bumble bee, जे बंबल बी आहे, मोठी मधमाशी आहे, तिच्यासारखी नसेल ती. In terms of body colour, कशाच्या दृष्टिकोनातून, बॉडी बॉडी कलरच्या दृष्टिकोनातून. Even its hum sound similar to, परंतु या ठिकाणी एक वैशिष्ट्य असं आहे की बी फ्लायचा जे जो साऊंड आहे तो हा रिसेंबल आहे किंवा या ठिकाणी सिमिलर आहे कोणाच्या साऊंडसोबत, तर बंबल बीच्या साऊंडसोबत. The only difference is that the bee fly does not have a sting. मग या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? The only difference is that the bee fly does not have a sting and is hence harmless. या ठिकाणी या दोघांमधला डिफरन्स जो आहे तो लक्षात घ्यायचा आहे. The bee fly जी आहे तर हिला स्टिंग नाहीत अँड is hence harmless, त्यामुळे ती काय आहे, हार्मलेस आहे. The hoverfly is another insect which imitates the body colors of the wasp. तर या ठिकाणी जे हॉवरफ्लाय नावाचा आणखी एक कीटक आहे तर ते इमिटेट करतं, अनुकरण करतं. कोणाचं अनुकरण करतं? वास्प याचं अनुकरण करतं, म्हणजे गांधील माशीचं अनुकरण करतं. गांधील माशीचा जो काही बॉडी कलर आहे तो बॉडी कलर त्याचं अनुकरण तो करतो. Their bodies are striped yellow and black. आणि यांच्या शरीरावर जे आहे येलो आणि ब्लॅक कलरचे ठिपके आहेत. The only deviations the only deviation are that hoverflies do not have sting. आता या ठिकाणी सुद्धा आपण एक डिफरन्स लक्षात ठेवायचा आहे. डिव्हायशन म्हणजे या ठिकाणी दोघांमधला डिफरन्स आहे. Hoverfly do not have stings. Hoverfly जे आहे त्यांना स्टिंग नाही आहेत. And they have only one pair of wings. आणि त्यांना एक पेअर आहे पंखांची. Each while wasps have two pairs each. आणि या व्यतिरिक्त जे वॉस्प आहे ते विरुद्ध आहे, त्यांना टू पेअर्स असतात आणि हॉवरफ्लायला वन पेअर असते. These variations are hardly noticed by the predators and hence help them to escape. आणि हा जो फरक आहे हा फरक प्रिडेटर जे आहे त्यांना शोधणे कठीण जाते आणि त्यामुळे मग या शिकाऱ्यां शिकारी जे आहेत त्यांच्यापासून या कीटकांचं संरक्षण होते. तर बघा, अशा प्रकारचा हा पॅसेज होता. त्या पॅसेजमध्ये दिलेले डिफिकल्ट वर्ड जे आहे आपण बघितलेले आहेत आणि थोडक्यात त्याचा मराठीमध्ये काय मिनिंग त्याचं होऊ शकते हे सुद्धा पाहिलेलं आहे. आता यावरती काही ॲक्टिव्हिटीज आपल्याला दिलेल्या आहेत ते आता आपण पाहूयात आणि त्यांची उत्तरं जी आहेत ते सुद्धा आपण सॉल्व करूयात. तर सुरुवातीला आपल्याला ए वन ॲक्टिव्हिटी दिलेली आहे.
Complete the table with the information from the passage. या ठिकाणी एक टेबल दिलेला आहे, इन्सेक्ट्स दिलेले आहेत, बंबलबी, बी फ्लाय, वॉस्प्स, हॉवरफ्लाय आणि त्याची सिमिलरिटी आणि डिफरन्स आपल्याला लिहायचा आहे. तर सुरुवातीला आपण सिमिलॅरिटी पाहूयात. बंबलबी आणि बी फ्लायमधील body colour and hums sound same आहे त्यांचा. डिफरन्स त्यामध्ये काय आहे? Bee fly does not sting and is harmless. Bee fly जी आहे ते त्यांना स्टिंग नाही आणि ती हार्मलेस आहे. बंबलबी स्टिंग्स आणि बंबलबी स्टिंग्स करते. त्यानंतर आहे वॉस्प्स आणि हॉवरफ्लाय. सिमिलरिटी त्यामध्ये बॉडी कलर सेम आहे त्यांचा आणि हॉवरफ्लाय आणि डिफरन्स आता आपण पाहूयात. Hoverfly does not sting. Hoverfly जी आहे ती स्टिंग करत नाही. Has one pair of wings. Wasp stings and has two pair of wings. यानंतर आता आपण ए टू ॲक्टिव्हिटी आहे complete the tree diagram. Camouflage to surrounding objects like. तर या ठिकाणी जे सराउंडिंग ऑब्जेक्ट्स आहेत की ज्यामुळे हे जे कीटक आहे कीटकांचं संरक्षण होते ते ऑब्जेक्ट या ठिकाणी लिहायचे आहेत. तर ते ऑब्जेक्ट याप्रमाणे आहेत: trees, shrubs, rocks, dried leaves. यानंतर पुढील ॲक्टिव्हिटी आहे A three, find out nature has given self protection mechanism to insects. Find out at least two examples from the passage to prove this statement. बघा, या ठिकाणी क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे की nature has given self protection mechanism to insect. कीटकांना निसर्गाने त्यांचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी एक मेकॅनिझम दिलेला आहे. तर find out at least two examples. तर अशाशी संबंधित आपल्याला दोन एक्झाम्पल जे आहेत ते या पॅसेजमधून लिहायचे आहेत. Number one, butterflies and moths use camouflage. आणि सेकंड एक्झाम्पल आहे bees and wasps have stings. यानंतर ॲक्टिव्हिटी आहे A four, soldiers disguise themselves to prevent enemies from spotting them. Give two more examples when the disguising technique is used by humans. या ठिकाणी दिलं आहे की सोल्जर डिस्गाईज देमसेल्फ, सोल्जर स्वतःचं वेषांतर करून घेतात सोल्जर कशासाठी? To prevent enemies from spotting them. शत्रूंना आपण दिसू नये यासाठी स्वतःचं प्रोटेक्शन करण्यासाठी, प्रिव्हेंट करण्यासाठी ते स्वतःचं वेषांतर करून घेतात. तर असे संबंधित ही जी टेक्निक आहे डिस्गायसिंग टेक्निक, याचा उपयोग करून आणखी याचा उपयोग कुठं करता येईल असं आपल्याला इथं विचारलेलं आहे. तर टू एक्झाम्पल त्याचे द्यायचे आहेत. नंबर वन एक्झाम्पल आहे Disguising technique is used by thieves when they wish to commit a crime and go undetected. बरं, सुरुवातीला आपण दिला की ही जी टेक्निक आहे, ही टेक्निक जे चोर आहे, थीव्ज जे आहे ते यूज करतात. कशासाठी की आपण जे काही आपण जो गुन्हा करत आहोत त्यामध्ये आपण शोधल्या जाऊ नये यासाठी या डिस्गायसिंग टेक्निकचा यूज करतात. नेक्स्ट आहे it is also use by detectives. Detective जे आहेत ते सुद्धा याचा यूज करतात. And policemen when they want to track criminals. क्रिमिनलला track करण्यासाठी सुद्धा या डिस्गायसिंग टेक्निकचा यूज जे पोलीसमेन आणि डिटेक्टिव्ह जे आहे ते करत असतात. यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे A five language study. They have only one pair of wings. Make it negative without changing the meaning. Negative sentence बनवायचा आहे. They have only one pair of wing. तर याचं निगेटिव्ह याप्रमाणे होईल, they do not have more than one pair of wings. They do not have more than one pair of wings. Next आहे insects have already adopted the tactic of disguise to escape from the clutches of their predators. Replace the infinitive with gerund and rewrite. J underline केलेला जो वर्ड आहे त्याचा जेरंड फॉर्म आपल्याला लिहायचा आहे. तर आन्सर याप्रमाणे होईल, insects have already adopted the tactic of disguise for escaping from the clutches of their predators. To एस्केपच्या जागी आपल्याला फॉर एस्केपिंग लिहायचं आहे. यानंतर नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आपण पाहूया. ए सिक्स ॲक्टिव्हिटी आहे complete the crossword with words from the passage. Clues are given below. तर हे क्रॉसवर्ड जे आहे आपल्याला कंप्लीट करायचं आहे आणि खाली आपल्याला काही क्ल्यूज दिलेले आहेत. नंबर वन आहे animal or bird that hunts others for food, याला आपण प्रिडेटर म्हणतो. To get free from danger म्हणजेच इस्केप. प्लेंटिफुल म्हणजे abundant. To make a copy याला म्हणतो आपण इमिटेट. तर हे जे वर्ड आहेत तर वर्ड आपल्याला या जे काही पझल आहे या ठिकाणी या पझलमध्ये लिहायचे आहेत. तर सुरुवातीला येणार आहे इस्केप, त्यानंतर होरिझॉन्टल येणार आहे प्रिडेटर, त्यानंतर व्हर्टिकल येणार आहे अबंडंट आणि इमिटेट. अशा प्रकारे आपण हे सॉल्व करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण Unseen passage जो आहे कशा प्रकारे सॉल्व करायचा, त्याचे आन्सर्स कसे लिहायचे हे आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. मित्रांनो, आणखीसुद्धा आपल्याला काही अडचण असेल तर मला कॉमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कॉमेंट करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.